जिंतूरात सकल ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने तब्बल 2 तास रस्ता रोको आंदोलन, मुख्य बाजारपेठ होत भव्य रॅली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज दिनांक 22 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने वडीगोद्री येथे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून समाविष्ट करण्यात येऊ नये यासाठी उपोषण करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांना पाठिंबा म्हणून जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिंतूर शहरातील मुख्य बाजारपेठ होत भव्य अशी रॅली काढून या ठिकाणी मराठा समाजाला सकल ओबीसी समाजातून आरक्षण देऊ नये व सगळ्या सोयऱ्यांचा नियम लागू करू नये या मागणीसाठी तब्बल 2 तास जालना रोड परिसरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरात तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळेस वाहनधारकांना देखील नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. यावेळेस अनेक मान्यवर मंडळींनी आपली मनोगत देखील व्यक्त केलेली होती. याबाबत अधिक वृत्त असे की संपूर्ण महाराष्ट्रात सध्या मराठा समाजाला कुणबी समाजातून आरक्षण देण्यात यावी या मागणी जोरदार लावून मनोज जरांगे पाटील यांनी धरलेली आहे. दरम्यान याचा विरोध म्हणून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी मराठा समाजाला सकल ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी उपोषण सुरू केलेले आहे. दोघांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चालली आहे. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील मुख्य बाजारपेठ होत थेट जालना रोड परिसरातील अण्णाभाऊ साठे चौकात जाऊन ठेपला. या ठिकाणी तब्बल 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळेस ओबीसी नेत्यांनी आपापली मते नोंदवली. यावेळेस तब्बल 2 तास महामार्ग रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. त्यामुळे प्रवासी नागरिकांना देखील नाहक त्रासाला सामोरे जावे लागले होते. या रस्ता रोको आंदोलनात अनेक मान्यवर मंडळीची देखील उपस्थिती होती. तसे ग्रामीण शहरी भागातील अनेक ओबीसी प्रवर्गातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थिती होती. तसेच मोर्चा दरम्यान जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडलेला होता. दरम्यान ओबीसी समाजातील अनेक नेतेसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच यावेळेस 2 तास चाललेल्या या आंदोलनादरम्यान अनेक मान्यवर नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, ते पहा.
बसलेला म्हणला काल की मी बघतो एकेकाची आता कोण कसं निवडून येतंय. काल भुजबळ साहेबांना उघड धमकी देतोय. काल सरळ म्हणतो बाबा की मी बघतो रे तू कसा निवडून येतो. अरे बाबा, तुझं वय किती, तू बोलतोय किती?
तुझी आपली लायकी किती आहे? एखाद्या माणसाला थोडं डोक्यावर घेतलं, पायीची पायतानं पायी बरे, डोक्यावर आलं की पळतं, तसं झालं पायाचं पायतान डोसक्यावर आलं, त्याला वाटायला मी डोक्यावरच मुकुट आहे, पण राजा पायाखाली आणायला आम्हाला वेळ नाही लागणार. आम्ही कधी हे केलं नाही, आम्ही जातीवाचं कधी बोललो नाही, जाती विषयामध्ये आम्ही कुणाच्या विष अधिकारी पेरण्याचं काम केलं नाही. मगाशी प्रसाद म्हणले की मागील 70 वर्षापासून आम्ही तुमच्या बिनबोधात आम्ही पाठीशी राहिलो. आम्हाला कधी जात माहित नव्हती, पात माहित नव्हती, धर्म माहित नव्हता. तुम्ही आम्हाला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शिकवलं जातीसाठी काय करायचं असतं, हे शिकवणार तुम्ही लोक आहात. आम्हाला माहित नव्हतं. आणि इथून पुढे तेच शिकायचं असेल तर घोडा मैदान लहान नाही, येणाऱ्या विधानसभेतच मध्ये. आणि इथं छाती ठोकपणे सांगतोय, 288 पैकी 150 आमदार ओबीसीच्या निवडून येऊ शकता. फक्त एक करा, कुणाच हिंमत नाही आपल्या विरोधात जाण्याची, कुणाच. आणि आता मागून कार्य करणं, मागून जाणं, इथून बसले की काय बोलणार आहे. काल मला आश्चर्य वाटलं, काल आमचे ते राजेंद्र मस्के नावी समाजाचे, त्याला मला धमक्या दिल्या कोणीतरी की बघ तुझं तुझं नावाचं काम कर, तुझं तू भादरायचं काम कर, आम्हाला भादरायचंच इथून पुढे काम करायचं. ज्यांचं ज्यांचं वाढले ते भादरलंच आता वाचत नाही. आणि दादागिरी बिदागिरी आमच्याशी नाही, दादागिरी आमची PhD आहे. दादागिरीची भाषा आमच्याशी करायची नाही. दादागिरीत आम्ही PhD केलेले लोक आहेत, त्याच्यासाठी दादागिरी ही भाषा आम्हाला नाही दाखवायची. आम्ही कधी हे केलं नाही. काय आम्ही मागितलो? जे ओबीसी समाज आमचा जो दैन दरिद्र बसलेला आहे, आज तांड्यावर आमचा गोयता घेऊन ऊस तोड जाणारा समाज आहे, वाड्यापाड्यामध्ये राहणारा आमचा साळी समाज आहे, माळी समाज आहे, कोळी समाज आहे, डोंबारी आहे, कैकाडी आहे, वडार आहे. काय त्यांची अवस्था आहे? झोपडपट्टीचा गावकुसात राहणारा, बाहेर राहणारा माणूस आहे, कोणी डुकरावर निर्माण करतं, कोणी गाढवावर निर्माण करतं, कोणी शेतीवर आपली निर्भर गुजराण करतं. हे सगळे लोक असताना या लोकांच्या आरक्षणामध्ये हट्ट कशासाठी असावा? आणि मला तुला 10% मिळालं घे ना, आणि स्वतंत्र 50% घे, आमच्या काय बापाचं जाणार नाहीये. पण इथून पुढं शब्द वापरायचा नाही की घेणार तर ओबीसी तर घेणार, तुमच्या बापालाही शक्य नाही. आता नाही, आम्ही गाफील राहिलो, गाफील होतो, आता गाफीलपणा नाही, आता कुणाचाही गाफीलपणा नाही. व्यावहारिक संबंध सगळ्याशी असतील, पण राजकीय संबंध आमचे आमचे असतील. व्यवहाराशी सगळ्याशी राहू. व्यवहारात आम्ही जात पात धर्म काही मानणार नाही. व्यवहार ठेवायचा आहे आम्ही ठेवू. मगाशी म्हणले मला काल 10-12 जणांचा घनसावंगीचा फोन आला, गोदाकाठच्या लोकांचा, धनगर समाजाचे, लमानी समाजाचे काय आपले हटकर वांजारी असे काही गडी आहेत देशमुखांच्या शेतामध्ये. ते म्हणले खूपच वटवट करू लागले, दिले सोडून, म्हणले आता कोणी येणार नाही.
ही भाषा आपली आहे का? आम्ही केलं का जातीवाद? बैठक कोणी घेतली? संभाजीनगरला पहिली बैठक तुम्ही लोकांनी घेतली. संभाजीनगरच्या बैठकीमध्ये ठराव तुम्ही संमत केला. इथून पुढे कुणाच्या दुकानात जायचं नाही, कुणाच्या याच्यात जायचं नाही, ठराव संमत आम्ही नाही केला. आम्ही कधीही जातीवर गेलो नाही, आम्ही कधी मानलं नाही. आम्ही नेता असो आम्ही मान्य केला, आम्ही कार्यकर्ता असो आपण मान्य केला. या सगळ्या गोष्टी जर मान्य केल्या असतील आम्ही, तर तुम्हाला काय अडचण आहे आमचा प्रश्न आहे. आम्ही कधी कुणाच्या अड्ड्यात गेलो नाहीत, मध्यात गेलो नाहीत. आमचं ओबीसीचं आरक्षण तुम्ही खाला घातला, ओबीसीचा एकमत केलं आणि पंचायत समिती जिल्हा परिषदच्या इलेक्शन मागील 5 वर्षापासून डावलण्यात आलं. का डावलण्यात आलं? कारण आम्हाला त्यांना आरक्षण शिक्षणाचं नकोच, त्यांना यायचं आरक्षणात आपलं 10% आरक्षण कशासाठी वाढीव पाहिजे? तर राजकारणासाठी. म्हणजे आमचा जिल्हा परिषद सदस्य झाला नाही पाहिजे, आमचा पंचायत समिती सदस्य झाला नाही पाहिजे, आमचा सरपंच झाला नाही पाहिजे, म्हणजे आम्हीच आमचे मालक. आता राहिले का मालक होण्यासारखं? कष्ट करणारे आम्ही आहेत. ते बुद्धिजीवी मागं म्हणले की सगळे अधिकारी यांचे ते, सगळे लोक यांचे ते, बाबाने कष्ट केले, मायबापानं कोणी ऊस तोडायला गेला, कोणी ऊस तोडून आपल्या लेकराला शिकवले, कोणी रोजानं जाऊन शिकवले, कोणी जाऊन रोजानं काम केले, कोणी वडापावर दिवस काढले, कोणी बिस्किटावर दिवस काढले, MPSC UPSC clear केली आणि स्वतःच्या मेहनतीने आणि बुद्धीने आम्ही त्या स्थानावर निर्माण केले, आमच्या ज्ञानाच्या जोरावर केले. त्याला सुद्धा ह्यांना पोटात दुखायला लागलंय. काय उपयोग नाही पोट दुखून? कारण आम्ही आमचं मार्क लिस्टचं जर मेरिट काढलं तर त्या मेरिटमध्ये सुद्धा आम्ही पहिल्या 10 मध्ये आहोत. आम्ही आमच्या आरक्षणाच्या जोरावर नाही आहोत. आमच्या 10 जागा भरल्या तर त्या 9 जागा ह्या ओपन मध्ये आम्ही जिंकतात. आम्ही मार्काच्या बेसिसवर आम्ही जिंकतात. 220चा मार्काचा पेपर असेल तर 190 195 मार्क घेण्याची आमच्या धमक आहे, आमच्यात मेहनत करण्याची ताकद आहे. काय तुम्ही करता? प्रत्येक वेळेस उचलायचं, आपल्या 10 लोक भांडण लावून द्यायचे, आपल्या तर उचकायचं. इथून पुढे हात जोडून विनंती बाबा, नाही आता जातीपाती करू का? आम्ही म्हणू का आता आपण म्हणा, आणि आम्ही म्हणला तर फटके खातात. आता ते एक महाराज त्या दिवशी काय बोलला, बरं नाराजाच्या गादीन बोला नाही पाहिजे, मोठा गदा बोलून गेला तो, म्हणला तुमच्या वाड्या आहेत, वस्त्या आहेत, गावाची वाडी बाहेर असते, वस्त्या बाहेर असतात, गावाचं काही खरं नसतं, हे गावात आम्ही राहतो, वस्त्यावर तुम्ही येत, वाड्यावर तुम्ही येत. त्याला हे लक्षात आणलं की वाडी वस्ती जर अडवली तर गावात यायची एंट्री बंद होते. तर पहिल्यापासून बाळगे आम्ही सांभाळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास बाहेर काढला तर त्या इतिहासामध्ये पाटला पगड जातीच्या माणसांनी सोबत घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आहे. कुठल्या पुढाऱ्याला, कुठल्या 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 माणसाला घेऊन केलेली नाहीये. आम्ही वतनदारीसाठी कधी गद्दारी केली नाही देशासाठी, आम्ही वतनांसाठी कधी कुणाला मारलं नाही, वतनांसाठी कधी गद्दार झालो नाही, हे आमच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि बांधवांनी एक विनंती आहे, आज जो एकोपा दाखवला, एकी दाखवली आहे, हीच एकी, हाच एकोपा आपल्याला पुन्हा अबाधित ठेवायचा आहे. सर्वांनी एकत्रित राहायचंय. येणारा काळ हा संघर्षाचा आहे. या संघर्षामध्ये आपल्याला कुणाला मारून झोडून आपल्याला नाही, तर एकीच्या जोरावर आपल्याला ताकद निर्माण करायची आहे. कारण सिस्टम मध्ये गेलो तर सिस्टम बदलता येते, सिस्टमच्या बाहेर भांडण करून उपयोग नसतो. ते सिस्टम आपल्याला वाचवायचं आहे. आज त्यांनी आरक्षण मागायलेत, उद्या लेकरांचं शिक्षण बंद होईल. आज आपल्याला आरक्षण मिळतं ते बंद होईल. सगळ्या गोष्टी ते होत आहे. एक अण्णासाहेब महामंडळ जर त्यांचं काढलं तर वर्षाकाठी 6,500 कोटी रुपये त्याला मिळतात आणि आपल्या ओबीसी महामंडळाला वर्षाकाठी 800 कोटी सुद्धा नाही. एवढी तफावत आहे, एवढं मिळत असून सुद्धा अन्याय. आणि ते बसलेले रोज धमक्या द्यायले, रोज काहीतरी जमीन सांगतोय, आम्ही बघतो, आम्ही करतो, मी कसं होतं ते बघतो. बाबा तुला बोलता ना, मंडळ आयोगाचा अभ्यास नाही, मंडळ कमिशन कधी निर्माण झालं त्याचा अभ्यास नाही, काय बोलावं ह्याचं तारतम्य नाही. आता तर उठलं की ते एकच चालू, मी बघतो आणि काजू बदाम रगीत घुसून खायचं आणि पुन्हा ऍडमिट, दवाखाना चेक करायला आलं की ऍडमिट व्हायचं. हे आंदोलन आमचं नाहीये. आणि एडिट करून वडापावचा फोटो स्वतःच कार्यकर्ता तिकडे पाठवायचा, वडापावचा फोटो काढायचा आणि बघा वडापाव खाऊन खाऊन दक्षिण हाकी मतदान हे करतायत असं सांगायचं. हे नाही चालत. आम्ही इमानदारीने करतो, तर आमच्या मायबापांना आम्ही ज्या कष्टातून आलोत ना, आम्ही 2-2 4-4 दिवस असेच उपाशी राहिलेलो. आम्हाला 2-2 3-3 टायमाचं कधी खायला मिळालं नाही, चहाही मिळाला नाही, कारण सगळे कष्ट करी होत आपण. एक विनंती आहे माझी सर्वांना, ओबीसी बांधवांना, आज हा एल्गार आहे आणि आनंदाची बातमी आहे. 2 तासात आपल्या आतापर्यंतचा इतिहास आहे, मला माहित नाही, मागच्या वेळेस परभणीला मोर्चा केला, 2 तासात आपल्या हिताचा रिझल्ट आला. आता आपला मोर्चा जिंतूरला चालू आहे. पुढच्या 2 तासात ज्या नोंदी झाल्या त्या कॅन्सल होणार आहेत. पुढच्या 2 तासात जे ओबीसीच्या मागण्या त्या मान्य होणार आहेत. तुम्ही कितीही ताणून घेऊ द्या, तडफडू द्या, पाय आपटू द्या, आपण जर विरोधात गेलो तर कुणालाही सरकार स्थापन करणं शक्य नाही, कुणालाही शक्य नाही. त्याच्यासाठी आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांनी एकत्रित या, एकच कोट्याने राहा आणि इथून पुढे जे गोष्ट होईल ती एक ओबीसी, एक ओबीसी, लाख नाही, एक ओबीसी, कोटी ओबीसी.
10 दिवसापासून उपोषण चालू आहे. आपली जी बांधव नदीगोदीला उपोषणाला बसलेले आहेत, ते आपल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या हितार्थ बसलेले आहेत, तर ते आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून बसलेले आहेत. एखाद्या समाजाचं येडागबाळ उठायचं आणि आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे अशी मागणी करायची आणि ती मागणी पूर्ण होत नसते, कारण ओबीसीच्या आरक्षणासाठी जी निकष लागतात ती निकष आधी बघावे लागतात. गेली अनेक वर्ष आपले बांधव ऊसतोडीसाठी, मजुरीसाठी आणि रोडची कामं करण्यासाठी अनेक गावाला सुद्धा जातात. तर अशा पद्धतीनं आणि त्यासाठी मागास आयोगाचा शिफारस सुद्धा लागते. जे लक्ष्मण हाके जे सर बसलेले जे उपोषणाला, अतिशय सुशिक्षित असे प्राध्यापक त्या उपोषणाला बसलेले, राज्य मागास आयोगाचे सदस्य त्यांच्याकडे होतं, परंतु राज्य शासन असो की अजून कोणतं शासन असो, त्यांनी या दबावापोटी जे काय कुणबी सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतलेला होता त्याच्या निषेधार्थ त्यांनी राजीनामा दिलेला होता. ही गोष्ट बहुतेक लोकांना माहिती नाही. आणि मागच्या काही दिवसापासून जे उपोषण चालू झाल्यामुळं त्या जरांग्याला अशी आता प्रक्षोभक वक्तव्य सुरू करणं सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची आता पोटदुखी निश्चितच होणार आहे. परंतु आगामी काही दिवसामध्ये आपल्याला एकजुटीने राहून आपल्या येणाऱ्या पिढीचं आरक्षण वाचवण्यासाठी निश्चितपणे आपण सर्वांनी सोबत राहायला पाहिजे आणि आपण सर्व सोबतच राहू. बऱ्याचशा वक्त्यांनी आपल्या इथं मत व्यक्त केलेलं आहे. आपण सर्वांनी यापुढे अधिक तीव्र आंदोलन करण्याची जर वेळ आली तर एका हाकेवर आपण सर्वजण याल, एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो आणि माझ्या
एकच पर्व, जो ओबीसी की हित की बात करेगा, जो ओबीसी की हित की बात करेगा. गेल्या 10 दिवसापासून वळी गोदरी या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मणजी हाके व नवनाथ आबा वाघमारे हे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं भव्य असा मोर्चा व रास्ता रोको या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्राध्यापक हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांनी ओबीसीच्या एकजुटीला जी चालना दिलेली आहे, ज्यांच्यामुळे ओबीसी एकजूट झाला, खरंच मी मनापासून या दोघांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण आपण लोकसंख्येच्या तुलनेनं 70% जरी असलो तर आपण विखुरलेले होतो, परंतु या दोघांच्या आव्हानानं आपण सर्व ओबीसी एकत्र येऊन या ठिकाणी आपल्यावर जो अन्याय व्हायला आहे त्या अन्यायाला आपण वाचा फोडत आहोत. यांनी 8 महिन्यापासून
उपोषण करून चुकीच्या पद्धतीनं ओबीसी मध्ये आरक्षणाची मागणी केली. ती मागणी शासनाने मान्य न करता त्यांना वेगळं 10% आरक्षण दिलं, ते सुद्धा त्यांना मान्य नाही. त्यांना फक्त ओबीसीतच आरक्षण पाहिजे. ओबीसीतच का आरक्षण पाहिजे हे आता सर्वांना आता माहीत झालेलं आहे. त्यांना ओबीसीत आरक्षण हे त्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी नाही पाहिजे. त्यांना ओबीसीतून आरक्षण हे फक्त राजकीय आरक्षण मिळावं हाच त्यांचा एकमेव हेतू आहे. परंतु लक्ष्मण आबा हाके व वाघमारे साहेब यांनी आपल्याला दाखवून दिलं की जर आपण आरेला कार्य उत्तर दिलं तर नक्कीच पुढचा माणूस त्या ठिकाणी थांबतो. 8 महिन्यापूर्वी जे जरांगेंनी उपोषण केलं होतं त्या धर्तीवर आता प्राध्यापक हाके सर व वाघमारे सर यांनी उपोषणाला सुरुवात केल्यामुळं कालपासून महाराष्ट्र सरकार पूर्णपणे जागा होऊन आपल्या न्याय्य मागण्या या ठिकाणी मान्य करायला तयार आहे. त्यांचं परवा दिवशी शिष्टमंडळ आलं, तर काल त्यांनी ओबीसी समाजाची बैठक त्या ठिकाणी घेतली आणि आज सुद्धा ओबीसी समाजाचा शिष्टमंडळ हे हाके सरांना आणि वाघमारे सरांना भेटायला येणार आहे. त्यामुळं आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच पूर्ण होत्याल एवढी ग्वाही देतो व हाके सरांच्या व वाघमारे सरांच्या उपोषणाला आपला सर्व ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
समाजाचे जे दोन वाघ उपोषणाला बसले आहेत त्यांच्या संदर्भात आपण जिंतूर तालुक्यामध्ये आलेल्या ओबीसीच्या माझ्या भागावर होता. मित्रांनो, त्याचं आत्मपरीक्षण भावना आपण केलं पाहिजे. हेतुपुरस्सर माणसं पाडण्याचं षडयंत्र, आरक्षणाचा मुद्दा एक 38 वर्षाचा 38 किलोचा जेमतेम शरीराचा कोणतरी जरांगे येतो आणि उपोषणाला बसून दर वेगवेगळी मागणी घेऊन येतो. तुमच्या आरक्षणाची मागणी होती, मराठा समाज आमचा मोठा बांधव, आम्हाला मान्य आहे, आरक्षण घ्या, तर तुम्ही तुमचं घ्या, आमच्यातून का घेता? मिळत नसतंय. ओबीसीतून आरक्षण तुम्हाला मिळतच नसतंय. दररोज यायचं, उपोषण करायचं आणि दवाखान्यात जाऊन चांगल्या 5 स्टार लेवलच्या दवाखान्यात ऍडमिट व्हायचं आणि ही लाचार मीडिया सकाळपासून 25 कॅमेरे घेऊन तिथं आणि त्याची हिंदी, हम जाएंगे, हम डांबरी से जाएंगे आणि बैगन खाएंगे. कुठंतरी जागे व्हा. या मतदारसंघाचे आजी आणि माजी आमदार आणि इथला खासदार जो काल आपण निवडून दिला, तुम्ही आणि सर्वांनी निवडून दिलाय, त्यांनी एकदा तरी दस्ती घेतली का त्या उपोषणस्थळी जाऊन भेटायची? आज जरांगेच्या उपोषणाला मराठा समाजाचा प्रत्येक खासदार, प्रत्येक आमदार, या शासनातला मंत्री आणि माजी मंत्री जाऊन भेटतो का? पहिल्या मोर्चाला या मतदारसंघाच्या आजी आणि माजी आमदाराने किती कॉन्ट्रीब्युशन दिले याचा पुरावा माझ्याकडे आहे. परभणीच्या मोर्चा.
बसून आता या दोघांची हवा इथं टाईट झाली असेल, लगेच संध्याकाळी बोलली अरे बाबा दोन्ही साहेब, अरे काय झालं, बिघडले काय बिघडले आता बिघडले. मित्र, कालचा एक व्हिडिओ बघितला, जरांगे पाटील उत्तर देतो थोडं. हे जरांगे, अरे तुझे वजन किती, तुझी उंची किती, भुजबळ साहेब ना उठलं की धनंजय मुंडे तुला निवडून यायचं नाही का? भुजबळ तुला निवडून यायचं नाही का? पंकजा, अरे तुझ्या मराठा निवडून यायचं नाही का? मतदान आमचं आहे, मतदान आमचं आहे. ही जागृती झालेली आहे. आता या तांड्यावरचा, वस्तीवरचा साळे माळी कोळी धनगर हटकर लमानी आता कोणी चुकणार नाही. मित्र लक्षात घ्या. आणि झाडीतले शुक्राचार्य कोण आहेत हे पाहून या. यांचा उद्देश काय मला एक सांगा. आरक्षणाची लढाई निवडणुकीवर कशी आली? परभणी लोकसभेमध्ये आणि बीडच्या लोकसभेमध्ये या जरांगे पाटलाला किती बैठक घेतल्या गोपनीय तुम्हाला माहित आहे? कारण कुठेतरी जागृती होऊ द्या. जिथं मोहोळ बहुल गाव आहे तिथं पंकजा लागला जानकर साहेबांना 25 मत आहेत, 25 मत आहेत आणि आपल्या गावामध्ये आपल्याला 1800 मत आहेत. ही लाजरवाणी गोष्ट आहे. तुम्ही जागे व्हा. आता जर झोपलात तर कायमचे झोपलात, काही हाती लागणार नाही. आणि दोन्ही साहेबांना सांगा, नाना राऊतला सभापती केलं, बुधवंतला अध्यक्ष केलं, विनोद राठोडला केलं. अरे केलं म्हणजे का उपकार केले का? आमचं मत आलं ना. राग आहे हो, तुमचं किती ना आमचं किती बघा ना. फक्त आम्ही विखुरून आता एकत्र आलोत. आता त्यांना सांगा साहेब, आता तुम्हाला नाही, ताईला नाही, दादाला नाही, मामाला नाही, आता मत नाही, आता मत ओबीसी नाही. जागरूक व्हा. आणि माझ्या सर्व तरुण मित्रांना आव्हान आहे, हे जे सोशल मीडिया नाटक चालू आहे हरामखोरांचं, त्याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या. आता तुम्हाला सांगतो, याच्यानंतर जर ओबीसीच्या नेत्याबद्दल, पंकजा ताईबद्दल जर गळे रोखण्याचं काम कोणत्या हरामखोराने केलं, त्याला तशाच तसं प्रत्युत्तर दिलं जाईल. आणि इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण जास्त मनावर एकच बाजू घेऊ नका, नसता तुम्हाला आम्ही अवघड करून टाकू. या मतदारसंघाचं मागचं 35 वर्षाची वंशावळ काढा, आलटून पालटून आलटून पालटून तेच आहेत. मतदान कुणाचं आहे? 40-25 हजार लमाणी, 40,000 वंजारी, 25,000 माळी, धनगर 45,000. मतदान आमचं आणि गादीवर तुम्ही आणि घरचे तीन तीन. अरे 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 अरे, बंद झालं, बंद झालं, पाप झालं, पाप पाप. हे पाप धुवून काढा. आपल्या सगळ्याचे मालक मराठा आहेत, ते बदला, याला ओढा. काल जानकर दिवस काय झालं तुम्हाला माहिती आहे का? 3 ठिकाणी यांच्या बैठका झाल्या सगळ्यांच्या मिळून, त्यात सगळे हरामखोर होते हे लोकप्रतिनिधी. आणि त्यांनी सांगितलं की जानकर जर बोकंडीवर बसला तर खालचे 4 आमदार ओबीसीचे होते. हे गंगाखेडचा आहे.
मित्र हो, आता या खासदारांनी, या सगळ्यांनी गुट्टे साहेबांच्या विरोधामध्ये रान उठून करून टाकले. त्यांची प्लॅनिंग झाली, पण आपण त्याला इथं आवडा जिंतूरमध्ये, मग तिथं नाही राहते ते. आणि दाखवून द्या, काय नसतंय ह्याच्याची निष्ठा निष्ठा. आतापर्यंत फक्त या मालक, या सरकार बसा आणि तुम्ही आमच्या मुखावर बसा. आता बस झालं, एवढं बोलतो आणि थांबतो.
आरक्षण संरक्षणासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथबाबा वाघमारे यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून गेल्या 9 दिवसापासून हे उपोषण चालू होतं, परंतु सरकारने या उपोषणाची दखल घेतली नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून ओबीसी बांधव ओढी या ठिकाणी जाऊ लागले. आणि खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सर्व ओबीसी बांधवांना मनापासून धन्यवाद देतो की आत्ताच नवनाथ वाघमारेला फोन केला, आपल्या सर्वांचे ओबीसीचे मसिया छगनरावजी भुजबळ साहेब आणि आमचे त्यांचे सहकारी हे महाराष्ट्र शासनाचा निरोप घेऊन त्या ठिकाणी आले आणि जवळपास आपल्या मागण्या पूर्ण होण्याच्या तयारीत आहेत. ज्या ज्यावेळेला जिंतूरकरांनी आंदोलन केलं, ज्या ज्यावेळेला परभणीकरांनी आंदोलन केलं, त्यावेळेला त्याला यश आलेलं आहे. आणि आताच या ठिकाणी बोलले, ओबीसी समाज हा जातीवादी नाही. गेल्या 64 वर्षापासून बघा, ओबीसी समाज 100 70 असून आतापर्यंतचे मालक कोण आहेत तर मराठा समाजाचे मालक आहेत. परंतु कालच्या वेळेला प्रयोग तुम्ही आम्ही सर्वांनी डोळ्याने पाहिला. शांत चित्ताने लक्षात घ्या, औरंगाबादला काय झालं? खैरेला पाडलं. सगळ्या मुसलमानांची मतं मराठी समाजाला पाहिजे, पण मराठी समाजाने मात्र जलीलला मतं दिले नाही, तिथं जलील पाडले. मागासवर्गीयाचे मत सगळ्यांना पाहिजे, आंबेडकराला पाडलं. ओबीसीचं मतदान पाहिजे, जानकराला पाडलं. वंजाऱ्याचं मतदान पाहिजे, आमच्या ताईला पाडलं. माळ्याचं मतदान पाहिजे, छगन भुजबळला तिकीट दिलं नाही. अरे माळ्याला तिकीट नाही, वंजाऱ्याला पाडता, धनगराला देत नाहीत, मुस्लिम समाजाला देत नाहीत आणि मागासवर्गीयाला देत नाहीत. या सगळ्याची गोळाबेरीज जर केली तर 100 70 मित्र आहे. येणाऱ्या काळात तुम्ही जरी मराठवाड्यात सगळं आपण बघतो की 8 खासदार कोण, तर सगळे मराठा समाजाचे. अरे ओबीसी समाजाने कधीच कधीच जातीवाद केला नाही. आमच्या राजेशने सांगितलं फक्त पुरुष आणि महिला, परंतु तुमच्या पोटात होतं त्या ओटात आलं आणि आमच्या सगळ्या ओबीसी माणसाला तुम्ही निवारण केलं. परंतु याचा बदला जर घ्यायचा असेल तर विधानसभेमध्ये आपण सगळं केलं पाहिजे मित्र.
पक्ष गेला चुलीत, नेता गेला चुलीत. आता मला बदलण्याची येणाऱ्या काळात सगळ्यांनी एकत्र राहा. वेळ कोण झालेली आहे. आज नुसतं आव्हान केलं, एवढी सगळी मंडळी आली. जे आली नाही त्यांना सोबत घ्या, जे घरात बसून आहे ते त्यांना सोबत घ्या, जे द्वेष करते त्यांना सोबत घ्या. परंतु आता पेटलेला ओबीसीचा एल्गार सबंध महाराष्ट्रात पेटणार आहे आणि थोड्याच वेळात चांगली बातमी येणार आहे की या आरक्षणाला संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सुद्धा पाऊल उचललं. आणि जर यांना कदाचित झालं नाही तर लक्ष्मण पोटांनी सांगितल्याप्रमाणे उद्यापासून इथं सामूहिक धरणे आंदोलन धरलं जाईल. ते कायमचं ओबीसी आरक्षणाला संरक्षण मिळेपर्यंत. पुन्हा एकदा सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी इथं हाकेवर आलात, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, आभार. शेवटी शेवटी सुरेश भाया नागरे या ठिकाणी बोलतील आणि सगळ्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे. सकाळपासून सगळे उपाशी बघा, गेल्या 9 दिवसापासून सुरेश भाया बोलतील आणि या समोर 7 वाजता तहसीलच्या समोर.
आज आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे उपस्थित झालात त्याच्यासाठी मी सर्वांचा मनातून आभार मानतो. आज आपण बघत आहेत गोडी गोविंदा लक्ष्मण हाके साहेब व वाघमारे साहेब 10 दिवसातून आपल्यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत.
विशाल भाऊ.
आपल्या मुलाबाळासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत. लोक म्हणतात, काही लोक म्हणत आहेत की आपण 70 वर्षातून फुकटचं आरक्षण खात आहे. काय फुकटचं आरक्षण खाल्लं 70 वर्षातून? आपण आपल्या हक्काचं आरक्षण खात आहे आणि आपलं आरक्षण कोणी घेत असेल तर आपण त्यांना बिलकुल घेऊन देणार नाही. आपण कधी कोणतं राजकारण केलं नाही. आपण प्रत्येक समाजासोबत राहिलो. आपण कधी पण प्रत्येकाला इज्जत दिली, प्रेम दिलं. आपल्या ओबीसी समाजाने सर्वांना इज्जत दिली, डोक्यावर घेऊन नाचलेत आपण समाजासाठी. पण आपल्यासाठी कोणी काय केलं हे आज आपल्याला कळालंय. मागच्या 6 महिन्यातून वर्षामध्ये आपण बघत आहेत, ते तिकडे उपोषणाला बसतायत. आम्हाला विरोध नाहीये, तुम्ही घ्या शैक्षणिक उपोषण तुम्ही घ्या, पण तुम्ही शैक्षणिक सोडून, शिक्षणाला सोडून तुम्ही राजकारण जे तुम्ही मागतायत ते चुकीचं मागतायत. तुम्ही हे एकदम चुकीचं मागताय आणि आमच्या कोणत्याही ओबीसी नेत्याला तुम्ही संपवायचा प्रयत्न करतात, हे चुकीचं आहे. प्रत्येक समाजाला आपला एक ओबीसी नेता, आपला एक नेता असतो, त्या समाजाला पुढे घेण्यासाठी ते धावपळ करतो. जसं वंजारी समाजासाठी गोपीनाथ मुंडे साहेब असतील, पंकजाताई असेल, प्रीतमताई असेल, धनंजय मुंडे असतील, तसं बंजारा समाजासाठी सुधारक नाईक होते.
तसेच छगन भुजबळ साहेब माळी समाजासाठी आहेत, असे धनगर समाजासाठी आपले जानकर साहेब आहेत. तर प्रत्येक समाजाला अधिकार आहे आपला एक नेता निवडण्याचा आणि तुम्ही त्या नेत्यांना साफ करण्याचं बोलताय, हे चुकीचं बोलताय आणि असं आम्ही बिलकुल होऊ देणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पेटलंय, ओबीसी जागृत झाले, ओबीसीला माहिती आहे आज आपले दिवस आले आणि आपण आता एकजूट द्या. 350 ओबीसी समाज आहे आपले, 350 ओबीसी समाजाचे आपल्या आहेत. आपल्याला या आपल्या दाखवायची आपली ताकद आणि अशी एकजूट पुन्हा असंच ठेवा, मी अशीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.